कोथिंबीर भजी करण्यासाठी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे धुवून. बेसन, लसूण, मिरची, अद्रक, मीठ, ओवा आणि मसाले. सर्वात पहिले मी मिरची, लसूण आणि अद्रक ह्यांना मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेते. कोथिंबीर भजी करण्यासाठी आता मी कोथिंबीर घालून घेते. ह्यात आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता ह्यात मी चण्याचं पीठ घालून घेतेय. मी आता 4 चम्मच घालून घेते. जसं लागेल तसं मी वाढवेल, गरज वाटली तर वाढवेल. यात आपण अद्रक, लसूण आणि मिरची हे मिक्सरला जे वाटून घेतले ते घालून घेते. हळद घालून घेते, लाल तिखट घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. गरम मसाला घालून घेते आणि धने जिरे पावडर घालून घेते. आता ओवा घालून घेते. यांना मी सगळ्यांना एकत्र कालवून घेते. ह्यात मी अजूनपर्यंत पाणी घातलं नाहीये. कोथिंबीर स्वतःच आपली पाणी सोडतं म्हणून मी अजून पाणी नाही घातलंय. जसं मला वाटेल जिथे तेव्हा मी पाणी घालेल. आता मी यात थोडंसं पाणी घालून घेते, एकदम किंचित, एक छोटा चम्मच, आणि ह्याला एकत्र मी कालवून घेतेय. आता आपलं पीठ जे कालवून झालेलं आहे कोथिंबीर भजीसाठी. आता मी गॅसवर तेल गरम करायला ठेवते. कांद्याचे खेकडा भजी करण्यासाठी मी कांदे लांब लांब असे चिरून घेतलेत. बेसन, मीठ, ओवा आणि मसाले. कांद्याची खेकडा भजी करण्यासाठी मी आता जे कांदे उभे कापून घेतलेत ते टाकून घेते. मी बेसन घालून घेते.
बेसन जो आहे मी 3 ते 4 चमचे टाकून घेतले. चवीनुसार मीठ घालून घेते. हळद अर्धा चम्मच, लाल तिखट 1.5 चमचा. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. जिरं आणि अजवाईन. ह्यामध्ये मी सध्या आता अजवाईन घालून घेते. ह्यात मी आता पाणी नाही घालणार, असंच कालवून घेते. जर पाण्याची गरज वाटली तर मी टाकेल. कांद्याला पण पाणी सुटतं म्हणून मी पाणी घालत नाहीये. मला जर वाटलं की पीठ जर आपलं कोरडं आहे तर मी पाणी घालेल. आपलं पीठ थोडं कोरडं वाटतंय मला, म्हणून थोडंसं मी 1 चमचाभर पाणी घालून घेतेय आणि यांना पुन्हा एकत्र मी कालवून घेते. मला गरज वाटली म्हणून मी पाणी घातलं. आपलं खेकडा भज्याचं पीठ जो आहे कालवून झालेला आहे. आता मी तेल जो आहे गरम करायला ठेवलाय. तेल गरम झाला की भज्यांना सोडून घेईल त्याच्यात. आता तेल गरम झालेलं आहे. तेल गरम करताना मी गॅस फास्टवर ठेवलेला, आता मी मीडियमवर ठेवलाय. आता ह्यात मी भज्यांचं पीठ जे आहे ते सोडून घेते. एक एक करून मी भज्यांचं पीठ सोडून घेतेय. याला एका बाजूने मी 5 मिनिटापर्यंत चांगलं लाल होऊसपर्यंत तळून घेईल.
आता 5 मिनिटं झालेत, ह्यांना मी थोडं दुसऱ्या बाजूने पण परतून घेईल, चांगलं तळून घेईल. भज्यांना दोन्ही साईडनी लाल होसपर्यंत मी चांगलं तळून घेतेय. भजींना मी चांगलं लाल होसपर्यंत तळून घेतेय. दोन्ही साईडनी मी 5-5 मिनिटापर्यंत परतून घेतलंय. आता आपले भजे तळून झालेले आहेत, त्यांना मी काढून घेते. भज्यांचं पीठ चांगलं नितळून घेतलंय मी. अशाच प्रकारे मी सगळ्या दुसरे भजे पण, कोथिंबीर भजे पण तळून घेतेय. सर्व भज्यांना मी असंच प्रकारे सोडून घेते तेलामध्ये. आता ह्यांना एका साईडने मी जसं पहिले 5 मिनिटापर्यंत तळून घेतलेलं एका साईड, तशी मी तळून घेते पुन्हा. आता 5 मिनिटं झालेत, आता ह्यांना मी पलटी मारून घेते. दुसऱ्या बाजूनी पण 5 मिनिटापर्यंत परतून घेते. भज्यांना मी चांगलं लाल होसपर्यंत तळून घेतेय. असे आपले कोथिंबीर भजे जे झटपट अशी रेसिपी रेडी होऊन जाते, ह्याला तळायला जास्ती टाइम नाही लागत. आता आपले भजे चांगले दोन्ही बाजूनी तळून झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. आता ह्यात मी कांद्याचे भजे जे सोडून घेते. या भज्यांना मी एका साईडनी जसं पहिले मी 5 मिनिटापर्यंत चांगलं तळून घेते.
आता यांना मी पलटी मारून घेतेय. भजे मी चांगले लाल होसपर्यंत तळून घेतेय एका साईडनी. गॅस जो आहे मी मीडियम स्लोवर ठेवलेला आहे. आता आपले भजे दोन्ही साईडनी चांगले तळून झालेले आहेत. खेकडा भजी आपले रेडी आहेत. आता मी यांना काढून घेते. अशाच प्रकारे मी सर्व खेकडा भजी तळून घेते. आता कुरकुरे असे कोथिंबीरचे भजे आपले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. हे भजे करायला मला 10 ते 15 मिनिटं लागलेत. झटपट अशी कुरकुरीत कोथिंबीर भजे रेडी आहेत. आपले खेकडा कांदा भजी रेडी झाली आहे खायसाठी. हे तुम्ही देखील करून बघा. आता आपलं कांद्याची खेकडा भजी आणि कोथिंबीर भजी जी आहे खायला रेडी झाली आहे. ही तुम्ही टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकता किंवा हिरव्या चटणी बरोबर पण खाऊ शकता.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.